Good morning, कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि रविवारचा बेत आहे आज समोसे बनवायच्या सकाळी आज. तर पूर्ण रेसिपी तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे, त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. चला तर मग पूर्ण रेसिपी दाखवते, त्याच्यासाठी व्यवस्थित बनवा. एकदम खस्ते कडक असे समोसे मस्त आपल्याला बनवायचे आहेत, कडक नाही खुसखुशीत समोसे बनवायचे आहेत. तर पूर्ण रेसिपी नक्की बनवा, बना नाही बनवा. आणि चला आता पीठ घेतलेलं आहे ताटामध्ये मैद्याचं, त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं मीठ, ओवा टाकलेला आहे आणि आता तेल गरम करून टाकायचं. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे जेणेकरून आपले समोसे व्यवस्थित खस्ते असे होतील. तर दोन पळ्या मी तेल घेतलंय, गरम करून घेतलंय आणि असं गरम गरम तेल टाकायचं आहे जेणेकरून समोसे खस्ते होतील. तर आता व्यवस्थित मिक्स करू. तुम्ही याला तेल म्हणू शकताय, मोहन म्हणू शकताय, तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणू शकताय. चला तर मग नाश्ता बनवायची सुरुवात झालेली आहे आणि हा नाश्ता कुठं बनवून जाऊन संपवतो ते तुम्हाला पुढे चालून दिसणारच आहे. आणि किती छोटा शब्द आहे ना, फक्त की नाश्ता बनवला आणि नाश्त्यासाठी किती सारी मेहनत करावं लागते, काय काय जमा करावं लागते, काय काय तयारी करावं लागते आणि तवा जाऊन नाश्ता बनतो हे माहीत नाही. आता कोण ओळखते की नाही, पण फक्त बोलतात की आम्ही नाश्ता केला किंवा नाश्ता बनवला बस. पण नाश्त्यासाठी खूप जास्त अशी मेहनत करावं लागते, खास करून जेंट्सला माहीत पडायला पाहिजे की लेडीज नाश्त्यासाठी किती सारी मेहनत करतात आणि तवा जाऊन नाश्ता बनतो. आणि माझासुद्धा नाश्ता करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे बनवायला. आता तो कुठं जाऊन संपवतो ते सुद्धा तुम्हाला पुढं दिसेल, पण त्याच्या आधी मी समोस्याचं पीठ कसं मळलं ते तुम्हाला सांगते. जे तेल टाकलं होतं ते व्यवस्थित मिक्स केलेलं आहे जेणेकरून त्या पिठाचे मुटके होतील तसं पीठ मिक्स करायचं आहे. आणि आता लगेच झपकन असं पाणी टाकायचं नाही, पाणी लगेच टाकलं ना तुमचे समोसे व्यवस्थित खुसखुशीत असे होणार नाही आहेत. त्याच्यासाठी तेल जे टाकलेलं असतं ना तेव्हा ते पीठ व्यवस्थित मळलं पाहिजे, व्यवस्थित हे केलं पाहिजे, समजा त्याची मालिश व्यवस्थित केली पाहिजे आणि तवा जाऊन त्याचे मुटके तयार होतात आणि नंतर मग पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळायचं आहे. आणि खूप जास्त पीठ मळून म्हणजे पातळ करायचं नाही, नॉर्मल पीठ झालं पाहिजे, एकदम असं घट्ट बी नाही आणि पातळ पण नाही. तसं पीठ मळून साईडला ठेवायचं आहे. आणि आता इथं भाजी तयार करायची. तर भाजी तयार करायला सुरुवात केलेली आहे. मी कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला आहे, कांदा तुमची आवडे आवड असली तर टाकू शकता आणि तर नाही, बरेच जण समोस्यामध्ये कांदा टाकत नाहीत पण मी टाकते, तर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. ही चटणी जी मगाशी वाटली ती आहे. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली, थोडंसं पुदिना टाकल्या, दोन चार पानं, थोडीशी हिरव्या मिरच्या टाकल्या, चवीनुसार हिरव्या मिरच्या टाका आणि थोडंसं लसूण, थोडीशी अद्रक, त्याची चटणी आहे ती. आता वरतून मसाले टाकलेले, मसाल्यामध्ये थोडंसं हळद टाकली, थोडंसं मीठ टाकले, लाल चटणी टाकलेली एक छोटा चमचा, आमचूर पावडर टाकलेली, थोडासा चाट मसाला आणि ही थोडासा गरम मसाला, हे सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि तुम्हाला जास्त तिखट भाजी असते पाहिजे असेल तर थोडी आणखीन तुम्ही चटणी टाकू शकताय, पण मी दोन्ही टाकले त्यासाठी थोडं थोडं टाकलेलं आहे. हे बॉईल केलेले वाटाणे आहेत ते सुद्धा टाकलेले आहेत. आणि आता वाटाण्याचं तुम्हाला सांगते, जर तुमच्याकडे हिरवे वाटाणे नसतील तर तुमच्याकडे जे वाळलेले वाटाणे असतात ना ते सुद्धा तुम्ही भिजवून रात्रभर भिजायला ठेवायचे, सकाळी करू शकताय. म्हणजे चार ते पाच तास भिजून वाटाणे टाकू शकताय, जेणेकरून व्यवस्थित शिजलेसुद्धा जातात. आणि जर वाटाणे टाकायचे नसतील तरीसुद्धा नुसते आलूचे समोसे बनवले तरीसुद्धा चालतील. आता हे सगळं बटाटे टाकायचे आहेत, व्यवस्थित मॅश केले ते पण थंड झाल्यामुळे एकदम असं घट्ट झालेले आहेत, तर व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर तुम्हाला भाजी कसली तयार झाली ती दाखवते. तर बघू शकता जशी की बाहेरच्या हॉटेलमध्ये किंवा बाहेर आपण ठेल्यावर जसे समोसे खातो तशी भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. आणि आता ही प्लेटमध्ये काढून घेते, जेणेकरून भाजी व्यवस्थित थंड होईल. आणि ही कढई रिक रिकामी करून घेते. ही आहे जी एक सिक्रेट चटणी आहे जी मी हमेशा बनवते आणि म्हटलं चला तुम्हाला सांगते, आजपर्यंत मी कुणालाही सांगितलेलं नाही चटणी, आमच्या घरच्यांना माहिती आहे पण बाहेर कुणालाही कधी सांगितलेलं नाही, पण म्हटलं तुम्हाला सांगते, तुम्हीसुद्धा माझी एक फॅमिली आहोत आणि तुम्हालासुद्धा ह्या चटणीची चव कळली पाहिजे. तर मी पाव घेतलेले तीन चार, थोडेसे कडक करून घेतल्यात, त्याच्यामध्ये चटणी टाकली, तेल टाकलेलं आहे, लसूण टाकला आहे आणि जशी ही ठेल्यावर चटणी होती ना तशी सेम चटणी होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि शिवाय पाव गरम परत एकदा केलेलं का तर सचिनला परत एक दुसरी चटणी बनवायची होती बनवायची होती म्हणजे पहिली तीच बनवायची होती, पण मी म्हटलं चला मी बनवते आणि ती बनवली. सचिन म्हटले की मला ओली चटणी खायची होती, त्यांना कधी मुंबईला चटणी खाल्लेली त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना ती चटणी खायची होती. तर म्हटलं ठीक आहे आता. आणि शिवाय ती चटणी मी कधीही खाल्लेली नाही, तर म्हटलं तुम्ही बनवा, आता मला माहीत नाही ती कशी बनती किंवा ही सुद्धा खाल्लेली बी नाही आणि बनवलेली बी नाही, त्याच्यासाठी ते म्हटले ठीक आहे चल मी तुला बनवून दाखवतो. म्हटलं ठीक आहे बनवा. आणि त्याच्यासाठी पाव गरम केले परत एकदा आणि ती कशी बनवते ते तुम्हाला सांगते, पण त्याच्या आधी समोसा मी कसं बनवते बघा. एक लंबोळकी अशी चपाती बनवायची आहे आणि एक असं पाऊच बनवायचा. पाऊच बनवल्यानंतर व्यवस्थित पाऊच चिटकवायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये भाजी भरायची आहे आणि असा पूर्ण असं समोस्याचा शेप द्यायचा आहे. परत एकदा दाखवते. तर हे बघ, जसं की पाऊच आपल्याला वाटाणे वगैरे आपण बाहेरून घेतो ना, तर वाटाण्याचा हे पाऊच कसा असतो तसं भेळ वगैरे खातो तसा पाऊच असा बनवायचा आहे. जर व्यवस्थित चिटकत नसेल तर तुम्ही ह्याला थोडंसं पाणी लागू शकताय आणि चिटकू शकताय. भाजी बुडापर्यंत असे जात नसेल तर बोटाने व्यवस्थित घाला आणि व्यवस्थित असं चिटकून घ्या. व्यवस्थित चिटकवणंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि जेणेकरून समोसे फुटणार नाहीत. आणि दुसरी म्हणजे की तेल बघू शकता किती ग असं जास्त गरम नाही, ही सगळ्यात मह महत्त्वाची आणि मेन स्टेप आहे जी तुमच्या लक्षात राहणं गरजेचं आहे. समोसे जर खुसखुशीत आणि बाहेरचे जसे आपण समोसे आणतो ना ठेल्यावरती तसे खायचे असतील तर हे तेल असं असणं गरजेचं आहे, तेव्हा समोसे खुसखुशीत आणि मस्त असे क्रिस्पी होतात. आणि जर फास्ट म्हणजे खूप जास्त असं गरम तेल असलं ना, तुम्ही त्याच्यात जर समोसे टाकचाल ना तर समोस्यावर काय होतं तसे फोडसारखे येतात आणि समोसे पटकन असे वरतून शेकतात पण मधी व्यवस्थित होत नाही, ते पिटाळ तसेच राहतात. तर चांगल्या समोस्यासाठी तेलसुद्धा खूप असं कमी गॅसवर तळ समोसे तळले पाहिजे. तर सचिनची तर चटणी बनवणं सुरू आहे, त्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे ते तुम्हाला सांगते.
पाव त्यांनी असे एकदम बारीक असं चुरा केला पावाचा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकले, हिरवी मिरचीची चटणी टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकले, थोडंसं मसाला टाकलेला आहे आणि बस एवढंच आहे. आणि थोडं वरतून आता तेल टाकतात, फोडणी वगैरे काय दिलेलं नाही त्यांनी, असं वरतून तेल टाकतात. बघू आता ही चटणी मला सुद्धा खायची आहे की कशी झाली आणि कशी नाही ती, का तर मी कधी खाल्ली नाही, त्यांनी बराच वेळ खाल्लेली आहे, त्यांना खूप त्याची चव आवडत होती आणि ती म्हटली मला त्या चटणीची आज आठवणच आली, मला तशी चटणी खायची होती, तर ठीक आहे म्हटलं. तर स्नेहाने मी बघत होते असं जसं की बेसनसारखं दिसत आहे, पण बघूया आता खाल्ल्यानंतर चव कळन. आणि पहिल्यांदा जे समोसे बनवले होते ते काढले आणि मुलांनी खाल्लेसुद्धा, ते दाखवायचेच राहून गेले. तर ही दुसरे आहे समोसे बनवलेले परत एकदा, तर बघू शकता किती मस्त असे झालेले आहेत. आता काढताना थोडंसं तेल तुम्हाला दिसत असेल प्लेटमध्ये, पण थोडंसं थंड झालं ना त्यावर बिलकुल तेल राहत नाही काही, एकदम सुके असे समोसे बनतात. आणि स्नेहाने तिच्यासाठी खायला प्लेट घेतली आणखीन, तर म्हटली पप्पाला पण देते. तर सगळ्या चटण्या प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत, समोसे घेतले, पाव घेतला आहे आणि म्हटली चल मी एक छोटासा व्हिडिओ काढते. मी समोसे बनवत होते तर तिने व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. शिवाय पप्पा आले होते तर पप्पांना म्हटलं चला पप्पा समोसा खा, तो म्हणत होते नको मी खाऊन आलो नाश्ता करून. तर परत मला हसायला आलं की नाश्ता फक्त एक शब्द आहे की नाश्ता करून आलो किंवा नाश्ता बनवला, नाश्ता झाला की ते दोन शब्दामध्ये होऊन जातं. पण ही नाश्ता बनवण्यासाठी किती मोठी प्रयास करावं लागतं, काय काय जमा करावं लागतं सामान, काय काय गोष्टी करायला लागतात, किती वेळ जातो किचनमध्ये लेडीजचा, आणि तवा जाऊन कधी नाश्ता बनव बनतो. आणि म्हणणारे फक्त म्हणतात की नाश्ता बनवला, आज जेवण तर बनवलंच नाही, फक्त नाश्ता बनवलेला आहे. खरंच नाश्त्याचा शब्दही छोटा आहे पण त्याची करण्याची प्रक्रिया आहे ती खूप मोठी आणि लांब सडक आहे. माझीसुद्धा बघू शकता एक संपलं की एक चालूच आहे. तर रविवार म्हटलं की असं होतं की माझा दिवसभर किचनमध्ये जातो आणि बाकीचे कामं करायला वेळ भेटत नाही आहे आणि बरेचसे कामं माझे राहतात, जसं करून माझी लादी आणि कपडे हे रविवारी बायचान्स राहतात, कधीतरी होतात अन्यथा ते राहतातच, का तर वेळच भेटत नाही. आता समोसे करायचे होते, करता करता अर्धे समोसे माझे बनवायचे राहिलेले आहेत, पीठसुद्धा भरपूर आहे, प्लेटमध्ये सहा सात समोसे बनवले तसेच आहेत. तर सचिनची तिकडून आवाज आला की जी भाजी उरली ना त्याचे आपण वडे करूया, आता समोसे भास्कर समोसे ते प्लेटमध्ये पण आहेत, तिथं पण असतील, तर खाऊन पण सगळ्याचे झाले आहेत, तर आता त्या पिठाचे वडे कर म्हणून. तर म्हटलं ठीक आहे. मग आता ते समोसे तळायचे राहून ठेवले, पीठ मळलं, पिठामध्ये थोडंसं हे टाकलं, चण्याचं पीठ घेतलेलं आहे, चण्याच्या पिठामध्ये थोडंसं ओवा टाकलं, हे सगळ्याला सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे वडे कसे बनवतात, तरीसुद्धा सांगते. त्याच्यामध्ये थोडंसं ओवा टाकलं, नॉर्मल लाल चटणी टाकलेली, हळद टाकली, मीठ टाकलेलं आहे, चिमूटभर सोडा टाकलेला आहे आणि जी भाजी होती त्याचे गोल गोल मस्तपैकी असे वडे बनवून घेतलेले आहेत. आणि मी आणखी एक तुम्हाला एक महत्त्वाचं सांगते, ते म्हणजे की मी प्रत्येक वेळेस समोसे टाकताना गॅस बंद करते, नॉर्मल थोडंसं तेल थंड होऊ देते आणि नंतर समोसे टाकते. का तर लास्टपर्यंत तेल पूर्ण समोसे फ्राय होईपर्यंत तेल खूप जास्त असं कडक होतं आणि दुसरे समोसे टाकले ना तर समोसे ते व्यवस्थित होत नाही. जर तुम्हाला परत एकदा सांगते, जर बाहेरच्यासारखे समोसे खायच्यात तर परत एकदा तेल थंड करा आणि नंतर समोसे टाका. जसं की आपण कचोरी फ्राय करताना तेल करतो ना तसं सेम समोसे करताना सुद्धा तेल टाकायचं आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि बटाट्याच्या कधी पण वडे बनवताना त्याच्यावरचं जे कव्हर असतं ना ते सुद्धा एकदम असं गुबगुबीत असं जाडं पाहिजे, जेणेकरून बटाटे वडे खायला ना खूप छान असे मस्त लागतात. आणि पातळ जर कव्हर असेल ना तर चांगले वडे लागत नाहीत. तर त्याच्यासाठी पीठ व्यवस्थित हे करणं, मिक्स करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी वर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकली होती, जेणेकरून त्याच्यावर कलरसुद्धा खूप छान येईल आणि चवसुद्धा खूप चांगलं लागेल. आणि चला मग आणखीन तुम्हाला जवळून दाखवते की बटाटे वडे कसे तयार झालेले आहेत. आणि हे जे आणखीन एक बहुतेक मला वाटतं रेसिपी दाखवलेली आहे मी, जर नसेल दाखवली तर मी आणखीन एकदा दाखवून कधीतरी बनवल्यानंतर. तर बघू शकता किती मस्त असे बाहेरच्यासारखे एकदम मस्त असे वडे झालेले आहेत. आणि आमच्या मी बनवले वडे म्हणा भजे म्हणा सगळ्यांना आवडतात. कधी कधी असं सुद्धा होतं की तू एक ठेला टाक जेणेकरून तुझे वडे म्हण भ भजे म्हण खूप जास्त असे विकतील आणि सगळ्यांना आवडतील. का तर आमच्या घरच्यांना सगळ्यांना भजे वडे हे सगळं आवडतं म्हणून. तर जे छोटे छोटे मी जास्त पीठ टाकलं होतं ते कशासाठी टाकते मी हमेशा पीठ थोडंसं जास्त, का तर स्नेहाला ह्याच्या साईडचं कुरकुरीत असं तोडून खायला लय आवडतं. तर स्नेहाचं पण खाऊन झालेलं आहे बऱ्यापैकी, पप्पाचं पण खाऊन झालं, स्वप्नीलचं पण खाऊन झालं, ते पण उठला. आणि आता पीठ थोडंसं उरलं होतं, मग सचिन म्हटलं, मी म्हटलं चला हे पीठ ठेवते फ्रीजमध्ये, नंतर काय बनवण नाही तर मग ह्याची पिठाची पोळी वगैरे बनवते. म्हटलं कशाला जाऊ दे, एक कांदा कापून टाक त्याच्यामध्ये. तर परत मग मी दोन कांदे घेतले आणि कांदा कापून त्याच्यामध्ये परत भजे बनवते. जे समोसे उरलेले होते ते टाकले मी तळायला कांदा वगैरे कापूपर्यंत. तर कांदा टाकल्यानंतर मग परत थोडंसं सगळं पीठ हे सगळं थोडंसं कमी पडलं. परत जसं की ते असते ना वानराची शेपटी कशी हळूहळू लांबत चालते, तसं काही काही लांबत गेलं. नंतर मग थोडंसं सगळं सामान परत टाकलं, परत भजे कांदा भजे बनवले. आणखीन जे समोस्याचं पीठ होतं उरलेलं ते बाकीचं आणखीन तसंच आहे, त्याचंसुद्धा काहीतरी करायचं आहे, काय करते ते सुद्धा मला दिसन पुढं. आता भजे बनवून घेते आणि स्वप्नील स्वप्नीलचं खाऊन झालं. आता त्याला म्हटलं थोडंसं मम्मीलासुद्धा भजे नेऊन दे, जेणेकरून मी तिला बोलवलं होतं खायला, पण ती काय आली नाही, तिलासुद्धा जेवण बनवायचं होतं. ती म्हटली मी जेवण बनवते, मला काही येणं होत नाही. तर स्वप्नीलला म्हटलं ठीक आहे तू नेऊन दे म्हटलं थोडेसे समोसे आणि भजे, तर तो घेऊन जाईल. आणि इथं माझे सगळे भजे करून झालेले आहेत, भजे सगळे केलेले झालेले आहेत. म्हणजे थोडंसं आणखीन पीठ आहे, बोलण्यासुद्धा अशी गडबड व्हायला लागलेली आहे. सगळेजण रात्रीचा टाईम आहे, झोपलेले आहेत आणि मी बोलत आहे. असं वाटेल की मी झोपेत बोलते ह्यांना असं वाटेल का तर सगळे झोपल्यात. आणि चला जे थोडंसं पीठ उरलं होतं त्याच्यामध्ये थोडेसे उरलेले पिठाचे थोडेसे भजे करून घेते. बापरे कसं व्हायला लागलेलं आहे ना. तर चला सगळे भजे करून घेते आता. आणि नंतर जे पीठ आहे ना त्याच्या मला कडकाने बनवायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल कडकाने काय, तर बरेच जण ह्याला नमकीनसुद्धा म्हणतात, पण मी आम्ही कडकाने म्हणतोय का तर ते एकदम कुरकुरीत आणि कडक लागतात. तर ते कशा बनवते ते तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी मी मम्मीला थोडे समोसे भजे पटकन बांधून देते, स्वप्नील घेऊन जाईल, नाही तर मग एकदा बसला की मग तो जाणार नाही म्हणून राहू देता. तर पप्पा बसलेले आहेत, पप्पा म्हटले मी घेऊन जातो, पण म्हटलं जाऊ दे थोडा वेळ बसा म्हणले नंतर जावा. तर स्वप्नील घेऊन जाईल. आणि आता मी माझ्या उरलेल्या पिठाच्या कडकाने बनवते. तर एक चपाती लाटायची आपण चपाती लाटायची आणि मस्तपैकी चाकूने कट करायचे असतात. ही तुम्हाला बोलल्यावर समजणार नाही की नमकीन किंवा कडकाण्या, म्हणजे बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की काय ह्याला काय म्हणतात ते. तुमच्याकडे बऱ्याच जणांकडे वेगळे वेगळे काही नावं असतील. आता भजे करून झालेले, सगळ्याचं खाऊन झालेलं आहे आणि एवढे सगळं काही बनवताना माझी इच्छा पूर्ण अशी मेलेली आहे की मला खाण्याची इच्छा नाही की आता काहीतरी मी घेऊन खाईल, मला भूक तर लागलेलं आहे पण ही तळल्याला काही काही पण खाण्याची इच्छा नाही आता. तर फक्त आता मी काय खाते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. ते चपाती लाटायचे आहे, मस्तपैकी कट करायचं आहे आणि हे तळायचं आहे. आता मी बनवणार होते पुऱ्या, पण म्हटलं पुऱ्या काय होईल तर ते आता संपणार बी नाही आणि काहीच नाही. मग हे कडकाने जर बनवल्या ना तर हे आपण आरामात पंधरा दिवस वीस दिवस आरामात टिकतात, खराब होत नाहीत. पण एवढ्या दिवस तर जाणार नाही म्हणा, एक दोन दिवसात संपून जातील. का तर जास्त पीठ नाही, पाच ते पाच ते सहा गोळे असतील पिठाचे. तर हे असं मस्तपैकी तळून घ्यायचं, एकदम कुरकुरीत कडक असं होतं तेव्हाच त्याला नमकीन वगैरे असं म्हणतात. आणि खायलासुद्धा खूप टेस्टी आणि मस्त लागतं, लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. पण काय आहे ना तर मैद्याचं करून जास्त मुलांनासुद्धा देत नाहीत. पण रविवार म्हटलं की काय ना काही एक दिवस चलतं का, आता आठ दिवस बिलकुल काय असं नसतं आमच्या घरात, एक दिवस तळलेलं चलतं. आणि आता हे चार ते पाच दिवस जाईल. किती सगळं झालेलं आहे प्लेट भरून तुम्हाला दाखवते. आणि शिवाय काय होतं ना, जर तुम्हाला असं बनवायचं असेल, तुम्हाला मैद्याचं खायचं नसेल ना, तर तुम्ही गव्हाच्या पिठाचं सुद्धा हे बनवू शकताय. एवढंच की जास्त कुरकुरीत होणार नाही, नॉर्मल होईल. तर असं मस्तपैकी झालेलं आहे. आता हे थंड करते आणि आता मी जेवण करते, मला भूक लागलेलं आहे. तर हे आहे रात्रीचा भात. रात्रीचा भात थोडासा उरला होता तर मी ती घेते, का तर मला काही खाण्याची इच्छा नाही. तर ही मम्मीनं मला भाजी दिली होती, आता सकाळी बनवली होती तिनं नाश्त्याला ही भाजी, भाकरी भाकरी आणि भाजी बनवली होती तिनं. तर वड्याची भाजी दिली, चण्याच्या पिठाच्या वड्या असतात ना त्याची भाजी आहे. मी थोडीशी लाल चटणी घेतलेली आहे, एक वडा घेतलेला आहे आणि हे आहे माझं जेवण. आणि आता स्नेहिता अभ्यास करते, मी जेवण करते. आणि बघितला ना नाश्ता इथं जाऊन संपलेला आहे. आता बरेचसे काम आहेत, जसे की भांडे घासायच्यात, सचिन नॉनव्हेज आणायला जाते, चिकन मटन काय ते, ते बनवायचं आहे, किचन साफ करायचं आहे, दिवसभर चालूच राहतं. आणि तुमचंसुद्धा असं होतं की कमेंटमध्ये सांगा.
चला जेवण वगैरे झालं, बाकी जेवण वगैरे परत बनवून झालं, भांडे घासून झालं, सगळं काही काम करून झालं. आणि संध्याकाळचे आता साडेसात वाजल्यात आणि हा व्हिडिओ इथं संपवते. पूर्ण व्हिडिओ मला पूर्ण दिवसाचा दाखवता नाही आलं का तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि हा व्हिडिओ तर संपवते. अर्थात तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्या चालतो, तोपर्यंत बाय बाय.